Hello, me world's best author Deepa Vanjare, author of nine book out of four book, Amazon, Flipkart आणि इंटरनॅशनल प्लॅटफॉर्मवर पैसा आणि श्रीमंती, पापा कहते हैं बडा नाम करेगी बेटी हमारी, ऐसा काम करेगी, प्रारंभ, प्रारंभ पार्ट टू, प्रारब्ध which is my real story, त्यापैकी हे तीन पुस्तकं वर्ल्ड बुक फेअरमध्ये होते. सो आजचा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे. मी माझा एक पर्सनल एक्सपिरियन्स सांगते, ते तुम्ही तुमच्या लाईफमध्ये कनेक्ट करा की कळत नकळतपणे तुम्ही <coughs> ही चूक तर नाही करत आहात ना, related to health, relationship, career, money किंवा अ, काही तुमचे तुमचे ड्रीम्स असतील त्याच्याबद्दल. तर अ, हल्लीच झालं असं की माझी बहीण सायली, तिने मला रिअलाईज करून दिलं. ती बोलली की दीपा, तू कळत नकळतपणे प्रत्येक कपलबद्दल तुझ्या अ, तुझं रॉंग व्हायब्रेशन्स जात आहेत. ॲज इन म्हणजे झालं असं की असं कुठलं पण कपल दिसलं की मला असं वाटायचं की हे गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड ह्यांचं लग्न होईल की नाही. म्हणजे असा भरोसा नव्हता की हे लोकं लग्न करतील एकमेकांशी किंवा अम, जरी लग्न झालं असेल मला असं वाटायचं की एक अ, हा ह्याला सूट नाही होत आहे असं, अम, किंवा बेटर अजून मिळू शकत होता. अरे ह्यांचं झालं. म्हणजे मी निगेटिव्ह दुसऱ्यांना डाऊन नव्हते करत, बट मला असं विश्वासच नाही बसायचं की हे ह्या कपलचं सक्सेसफुली रि रिश्ता चा रिलेशन चालू आहे आणि लग्नात कन्वर्ट झालं आणि लग्न झालं तरी ते दोघं एकमेकांना सूट. म्हणजे ती मला म्हणाली, तू एका कपलला कमेंट दिली, ठीक आहे, कपल कमेंट आणि ॲज इन आपण बो ओळखीचे जे असतं त्यांना बोलतो की वाव ह्यांचं झालं, तर मला असं त्या ती त्याला भेटली, ह्याला अजून बेटर भेटली असते, अरे ह्यांचं झालं, मला मला वाटत नव्हतं ह्यांचं झालं असतं. सो मी डाऊन नव्हते करत, बट मला अ, तिने रिअलाईज करून दिलं कळत नकळतपणे तू आता दोन वर्षात युनिवर्समध्ये खूप नि अ, अशा व्हायब्रेशन्स दिले आहेत की अ, प्रत्येक अ, प्रत्येक कपलला बघून तू असे कमेंट, अरे ह्यांचं झालं. तर अंजना मॅम आपल्याला शिकवते की तुम्हाला जे हवं आहे ते दुसऱ्याकडे असेल तर बोले वाव ह्यांचं नातं खूप छान. म्हणजे जलसी होती, बट it was like ह्यांचं झालं असं, पण ते पण नाही बोलायचं. So I will be more aware about it. So wow हे कपल आहे, गॉड ब्लेस you करायचं, त्याच्याबद्दल वाव फील केली पाहिजे. अजून एक सेकंड आहे, मनीचं एक्झाम्पल देते की अ, समजा आपल्याला आयुष्यात पैसा सगळ्यांनाच हवा असतो, पण आपलं लक्ष असतं लोनकडे. पैसा सगळ्यांनाच हवा असतं, पण काही लोकांचं लक्ष असतं अ, पैशाच्या कमीकडे. प पैसा सगळ्यांनाच हवा असतो, पण कधी कधी काय होतं, अमीर लोकांबद्दल जलसी होते. पैसा सगळ्यांनाच हवा असतो, पण तुम तुमच्या जे तुमच्या शेजारच्याला कलिगला प्रमोशन मिळालं की आपल्याला जलेसी होतं. तो पैसा सगळ्यांनाच हवा असतो, पण काही लोक नॅशनल इंटरनॅशनल ट्रिप करतात. ॲज इन तुम्हाला जे ऑन साईट प्रोजेक्ट हवा तो दुसऱ्यांनाच मिळाला, त्याच्याबद्दल जलसी फील होते.
तर मुद्दा काय आहे? पैसा हवा आहे ना, मग ह्या रॉंग व्हायब्रेशन्स तुम्ही युनिवर्समध्ये द्यायचं आहे. पैसा हवा आहे तर पैसेवाल्याबद्दल वाव फील करा, तुमची एनर्जी वाढवा, पैशाची एनर्जी वाढवा. ओके, पण कळत नकळतपणे पैशाबद्दल ही चूक तुम्ही नाही करत ना, हे नक्की तुमच्या आयुष्यामध्ये वाकून पहा. सेकंड नेक्स्ट एक्झाम्पल मी तुम्हाला देते ते म्हणजे की समजा तुमचे कोणतरी फ्रेंड आहे, बरोबर? जोपर्यंत ती फ्रेंड तुमच्याशी छान वागते तोपर्यंत ठीक आहे, पण त्याच फ्रेंडने तुम्हाला शिव्या दिल्या, वाईट बोललं, तर तुम्ही त्याच्याकडे जाल का? नाही ना. ठीक तसंच तुम्हाला जे हवं आहे त्याच्याबद्दल तुम्हाला वाव फील केलं पाहिजे. वाव, तुम्ही कळत नकळत त्याच्याबद्दल त्या त्या भागाबद्दल वाईट व्हायब्रेशन्स तर नाही देत आहे ना, अपोजिट व्हायब्रेशन. जसं मी रिलेशनशिप आणि मनीचं एक्झाम्पल दिलं, आणि थर्ड मी तुम्हाला हेल्थचं एक्झाम्पल देते की फॉर एक्झाम्पल असं तुमची हेल्थ चांगली आहे, पण एक्झाम्पल मी पाठदुखीचं घेते, कोणाचं पाठदुखी असेल, पण असं असतं की त्यांना माहिती आहे की आपण हेल्दी आहोत, पण जरा पाठदुखी जरा बरी झाली तर असं म्हणजे कळत नकळतपणे हेल्दी बॉडी पूर्ण हवी आहे, पाठ बरी झालेली हवी आहे, पण लक्ष पाठदुखीवर आहे. तर तिथे तिथे तुमचा फोकस जाते, त्यामुळे ती बरी नाही होत आहे. तर तुम्हाला काय पाहिजे, मला मी हेल्दी आहे. जेव्हा तुमची पाठ कम्प्लिटली बरी होती तेव्हा तुम्ही क काय कराल की तुम्ही मस्त आनंदात डान्स कराल, इझिली, एफर्टलेसली, आणि खुश होऊन उड्या मारून डान्स कराल. तर हे अंजना मॅमने सांगितलेलं की जर असं काही आजारी असेल तर तुम्ही व्हिज्युअलाइज करू शकता की ॲज इन त्या त्या पर्टिक्युलर क्वेश्चनचंच उत्तर होतं. तुम्ही तुमच्या सिच्युएशनला तुम्ही काही करू शकता. तर पाठदुखी असेल तर तुम्ही डान्स करून बोलू शकता, वाव, म्हणजे उड्या मारताय म्हणजे तुमची पाठ नीट झाली आहे. त्याच्यानंतर तर तुम्ही ते डायरेक्ट व्हिज्युअलाइज करू शकता. मुद्दा तुमचं लक्ष पाठदुखीकडे पण नसलं पाहिजे, तर तुम्ही हेल्दी असल्यावर काय डान्स कराल त्याच्यावर असलं पाहिजे. तर आजच्या व्हिडिओचा मी समअप करते की कळत नकळतपणे माझा अनुभव असा होता की रिलेशन या विभागाबद्दल माझ्याकडनं चुकीच्या व्हायब्रेशन्स ब्रह्मांडात जात होतं, हे माझ्या बहिणीने मला रिअलाईज करून दिलं. सो त्याच्यासाठी मी मी पैशाचं आणि हेल्थचं उदाहरण तुम्हाला दिलं. अजून एक एक्झाम्पल करिअरचं देऊ शकते. काही लोकांना जॉब हवा असतो पर्टिक्युलर, जे पण त्यांचं लक्ष अरे इंटरव्ह्यू क्रॅक ही नहीं हो रहा है, मला हवं आहे तिथे मिळतच नाही आहे, तर तुम्ही ह्याच्या गप्पा मारतात. जॉब हवा आहे पण गप्पा कसल्या मारतात की अरे हो ही नहीं रहा है, माझे पास्ट एक्सपिरियन्स हेच होतं तेच होतं. अरे पास्ट बोलला तर पास्ट येणार, परत रिक्रिएट होणार. सो तुमचं जसं वाव, ज्यांचं करिअर छान चाललं आहे, तुम्हाला जे करिअर हवं आहे त्याच्यात जे सक्सेसफुल लोकं आहेत त्यांना बघून वाव बोलायला तर सुरुवात करा. जे हवं आहे त्या विभागाला वावची फिलिंग तर द्या. तर कळत नकळतपणे तुम्हाला जे हवं आहे त्या विभागाबद्दल तुम्ही वावची फिलिंग देत नसाल तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये झाकून बघा आणि तुम्हाला जे हवं आहे त्याच्याबद्दल ते ज्या लोकांकडे आहे त्यांच्याबद्दल वावची फिलिंग करा. ओके, तर तुम्ही ब्रह्मांडामध्ये वावची फिलिंग द्याल तर ते तुमच्याकडे यायला मदतच होईल.
प्रश्न फक्त तुम्हाला विश्वास असला पाहिजे पुढे की ही गोष्ट माझ्याकडे येईल. पण जी गोष्ट तुम्हाला हवी असेल गोष्ट ज्यांच्याकडे आहे त्यांच्याकडे वावची फिलिंग नक्कीच द्या. तुम्ही तुमच्या आयुष्यात हे करता आहात का की नाही हे नक्कीच झाकून पहा. सो स्वतःला भरपूर प्रेम करा आणि खुश राहा. Big smile on your face. Stay tuned. Bye. You are powerful. तुम्ही एवढे शक्तिशाली आहात की तुम्ही तुम्हाला हवं ते योग्य असं मिळवू शकता तुमच्या ब्रेनने आणि सबकॉन्शियस माइंडच्या ताकदीने. ब्रेनसाठी तुम्ही सबकॉन्शियस माइंड बाय जोसेफ मर्फी वाचू शकता आणि आणि ह्याच्यासाठी प्लेसिबो डॉक्टर जो डिस्पेन्झा. ही दोन पुस्तकं नक्की वाचा आणि स्वतःचा स्वतःच्या लाईफचा कंट्रोल स्वतःच्या हातात घ्या आणि तुम्हाला हवं ते लाईफ क्रिएट करा. It's as much easy. खूप लोकांनी हे केलं आणि हे सायंटिफिक देखील आहे. So stay tuned. Bye.